नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले शिव गोरक्ष व्लॉग या चॅनेलवर. तर मागील व्हिडिओमध्ये आपण ज्योतिबा मंदिराचे संपूर्ण दर्शन घेतले होते. तर आज आपण घेणार आहोत यमाई मातेच्या दर्शनाला. तर सर्वांनी बोला यमाई माता की जय. तर मित्रांनो, ज्योतिबा देवस्थानाच्या जवळच यमाई मातेचे मंदिर आहे. यमाई मातेच्या दर्शनाला जाताना आपल्याला एका गुहेमध्ये गणपतीचे आणि नवनाथांचे मंदिर आढळले. डोंगर खोदून त्यामध्ये ही गुहा केलेली आढळते. गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही आज नवनाथ महाराजांच्या दर्शनाला गेलो. गुहेतील वातावरण एकदम शांत आणि थंड होते. गुहेमध्ये दोन्ही बाजूनी येण्यासाठी द्वार होते. तर गणपतीचे आणि नवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही निघालो यमाई मातेच्या दर्शनासाठी. यमाई माता ही तुळजाभवानी आदिशक्तीची मोठी बहीण आहे. ज्यावेळेस दख्खन क्षेत्रामध्ये औंधासूर राक्षस उन्मत्त झाला होता, त्यावेळेस दख्खनचा राजा ज्योतिबा त्याला मारण्यासाठी गेले. परंतु त्यांना ज्यावेळेस समजले की औंधासुराचा वध आदिशक्ती तुळजाभवानीच्याच हाताने होऊ शकतो, त्यावेळेस त्यांनी देवीला आवाहन केले आणि यमाई म्हणून देवीला हाक मारली आणि त्यावरूनच देवीचे नाव यमाई देवी पडले. देवीने प्रगट होऊन औंधासुराचा वध केला आणि दख्खन क्षेत्राला राक्षस मुक्त केले. तर चला तर आता देवीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता पुढील भागामध्ये आपण ऐतिहासिक पन्हाळागडला जाणार आहोत, जेथे छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांची शेवटची भेट झाली होती. या किल्ल्याची संपूर्ण माहिती आपण पुढील भागात घेऊया. तर मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये. यमाई माता की जय. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.